राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे शहरातील रिंग रोड स्थित सुरभीनगर येथे रविवारी दिनांक एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला.
नंतर काही अवकाश लागला, काही दुसरी कामं आली. मग विधानसभा आहे, मग नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, अशा विविध निवडणुका आहेत. हे दोन हजार चोवीस वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आणि शेवटी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या जिल्हा शहरात लोकसभा
प्रसंगी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटनेबाबत पदाधिकाऱ्यांमार्फत मार्गदर्शन करण्यात आले. राज्य सरचिटणीस रवींद्र नाना पाटील, युवक जिल्हाध्यक्ष अरविंद चितोडिया, ओबीसी जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन, युवती उत्तर महाराष्ट्र प्रभारी अभिलाषा रोकडे, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष अरविंद मानकरी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकीय व्यवस्था जर तर वेळोवेळी आमच्यातलं ज्यांना आम्ही किंवा मानत होतो विधानसभा आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, अशा विविध निवडणुका आहेत.
Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
हे दोन हजार चोवीस वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय संपूर्ण महाराष्ट्राने स्वीकारलाय, हे कोणीही नाकारू शकत नाही. बरं, फक्त निर्णय त्यांचा स्वीकारलाच नव्हे तर गेल्या मागच्या कालखंडामध्ये शिंदे सेनेला जे भोगावं लागलं, ज्या अडचणीच्या समोर जावं लागलं, ते सुद्धा बंद झालं. ही ताकद अजितदादामध्ये आहे.
राज्यातील जनतेला, या राज्यातील शेतकऱ्यांना, या राज्यातील कष्टकऱ्यांना, हातमजुरांना आणि माझ्या बेरोजगारांना न्याय मिळावा या भावनेतून आदरणीय अजितदादा पवार यांनी कुठेही शंका न ठेवता या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या शिंदे सरकारसोबत आपली चूल मांडली.